मौजा सालोड ही परिसरातील शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीचा मोठा घाव बसला आहे. सलग अतिवृष्टीबरोबरच येल्लो मॉझॅक व चारकोट रॉट या रोगांचा प्रादुर्भाव झाल्यानं सोयाबीन पिके मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाली आहेत. यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून आर्थिक संकट गडद झालंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी सालोड येथे दाखल झाले. उपविभागीय कृषी अधिकारी wardha वैष्णवी शिंदे, तालुका कृषी अधिकारी शेखर चन्ने, उपकृषी अधिकारी रीना भगत, सहाय्यक कृषी अधिकारी शुभांगी ढोले यांनी शेतकऱ्यांच्या सोबत उभे राहत प्रत्यक्ष नुकसानीचा आढावा घेतला. यावेळी सरपंच अमोल कन्नाके, प्रगतशील शेतकरी सलीम पठाण, पत्रकार बाळासाहेब वाघ यांच्यासह गावातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाहणी दरम्यान अरुण कृष्णाजी बिडकर व सचिन शांतीलालजी सेठिया यांच्या शेतातील सोयाबीन प्लॉटची पाहणी करून झालेल्या नुकसानीचा अंदाज घेण्यात आला. अनेक शेतकऱ्यांच्या पिकांची पाने पिवळी पडून झडू लागली आहेत, तर काही ठिकाणी चारकोट रॉटमुळे झाडे पूर्णपणे कोमेजून गेल्याचं दृश्य दिसून झालं आलंय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देत अधिकाऱ्यांनी पंचनामे युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती दिली. शेतकऱ्यांचे नुकसान तात्काळ शासनापर्यंत पोहोचवून योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे आश्वासन यावेळी अधिकाऱ्यांनी दिले. अतिवृष्टी व रोगराईमुळे मोठ्या कष्टानं उभे केलेले सोयाबीन पीक हातातून निसटल्यानं शेतकऱ्यांचं हृदय पिळवटून निघालं असून शेतकऱ्यांच्या डोळ्यातून काळजीचे ढग दाटून आलेले दिसत आहेत.
मी सरपंच अमोल कन्नाके, सालोड हिरापूर, जिल्हा wardha येथील गेलेल्या या अतिवृष्टीमुळे या शेतीची मी पाहणी केली असता या शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. माझी सरकारकडे एकच विनंती आहे की या ओला दुष्काळ सर्व शेतकऱ्यांकरिता मंजूर करावं आणि शेतकऱ्यांना
सरसकट
सरसकट कर्ज
अनुदान.
अनुदान द्यावं ही विनंती करतो.
कृषी अधिकारी wardha. सरगुरु नमस्कार, मी तालुका कृषी अधिकारी wardha. आज आम्ही सालोड गावात सोयाबीनची अतिवृष्टी झाली असल्यामुळे त्यासाठी दौरा केलेला आहे आणि आता आम्ही जे बघतोय तर सोयाबीनचे जे नुकसान आहे त्याचे पंचनामे शासकीय निर्देशानुसार आमचे सहाय्यक कृषी अधिकारी आहेत ते करत आहेत आणि पंचनामे पूर्ण झाल्यानंतर गावात आपल्याला ते दोन दिवसासाठी आम्ही लिस्ट ठेवणार आणि ते डिस्प्ले करणार आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती करण्यात येते की आपले जे पंचनामे जे झालेले आहेत ते एकदा लिस्ट पाहून घ्यावी आणि त्याप्रमाणे पूर्ण करावं. धन्यवाद.